Welcome to Goa Singham.
फक्त बाहेर घाला ते. आणि या गाडीला
थांबा.
आता भारतात परत आहे, त्याच्यामुळे कोणी चोरणार नाहीये.
मग काय,
म्हणून तर बॉडी बनवली त्यांनी.
या मित्रांच्या असे खंबीर खांदे असल्यामुळे,
चलो.
हे अशा मित्रांचे खंबीर खांदे असल्यामुळे मी सक्सेस करू शकलो.
खरं तर बोलायला शब्द नाही आहेत माझ्याकडे. मी I am so overwhelmed. आमचा मित्र काय पराक्रम करून आलाय सगळ्यांना माहितीच आहे. मी ओंकार ओक सगळ्या पुणेकरांच्या वतीने या भारतातल्या कितव्या, भारतातल्या पहिल्या, आशिया खंडातल्या तिसऱ्या आणि एकमेव महाराष्ट्रीयन विक्रमवीराचं सहर्ष स्वागत करतो. योगेश आलेकरी, ज्यांनी इथे बसलेल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज आपण इथे का जमलोय, पण मुंबई, लंडन आणि परत मुंबई हे सगळं अंतर बाईकवर एकट्याने कंप्लीट करणारा हा आपला मराठी मुलगा आज फायनली पुण्यात आलेला आहे. आणि इतका जबरदस्त रिस्पॉन्स आज पुणेकरांचा त्याला मिळालाय. मला एक आयोजकांपैकी एक म्हणून मला स्वतःला खूप ओव्हरवेल्म मी झालोय. खरं तर आपण त्याला ऐकायला आलोय, तर मी खरं तर फार काही बोलणार नाही. मी डायरेक्टली योगेशच्या हातात आता माईक देणार आहे. आणि योगेश, जशी तू ही एक्सपिडिशन खूप सुंदर, म्हणजे मला सगळ्यात सांगायचं असं आहे की 30,000 किलोमीटर अंतर कापणं, 27 देशांना भेटी देणं 2 खंडामधल्या, आणि हे सगळं एकही ओरखडा येऊ न देता करणं, हा जोक नाहीये.
मित्र, फार फार वर्षांपूर्वी ज्या वेळेला GPS, internet, smartphones आणि ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्या, त्या काळी 46 वर्षांपूर्वी मी काही सहकारी आम्ही 1977 साली मुंबई रोम मुंबई हा प्रवास पूर्ण भारतीय बनावटीच्या SD मोटरसायकलवरून केला होता. कोणत्याही आईवडिलांना पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा म्हणतात, तर गुरुला सुद्धा नेहमी गुरु काय शब्द कशासाठी वापरायचा, पण ज्यांनी ज्याच्यामध्ये ही चेतना जागवली गेली. योगेशच सांगेल, त्याची माझी ओळख 10-15 वर्षापूर्वी झाली, हां, योगायोगाने झाली आणि त्यानंतर त्यांनी तो ध्यास घेतला आणि मला ह्या योगेशमध्ये तो स्पार्क तेव्हाच लक्षात आला की हा बोलघेवडा माणूस नाही, जे करेल तेच बोलतो आणि जे बोलतो ते 100% करतो. आणि त्याप्रमाणे त्यांनी तो कार्यक्रम, त्याचा तो प्लॅन सुरू केला. त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा कराव्या लागल्या, बदल करावे लागले. कारण आपल्या भारत देशाचा मोठा प्रॉब्लेम असा आहे की पाकिस्तानमधून साधा एक 24 तासाचा ट्रान्झिट व्हिसा पण आपल्याला मिळत नाही. हा मोठा प्रॉब्लेम आहे. म्हणजे ती खैबर खिंड, परकीय त्या खैबर खिंडीतून इथे येतात, पण आपल्याला मात्र मज्जाव आहे, बंदी आहे आणि ही फार मोठी शोकांतिका आहे. अन्यथा कितीतरी लोक यापूर्वीच असे धडक मारू शकले असते, पण ही बंदी असूनही, ही हर्डल्स असूनही योगेशने, आणि योगेश अतिशय अभ्यासू आहे. योगेशचं मी पाहिलं, तो एका दिशेने त्यांनी सुरू केलं की त्याचं प्लॅनिंग त्याच दिशेने बरोबर असायचं आणि ते करत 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 त्यांनी जे ठरवलं ते केलं आणि इंग्लंडपर्यंत थेट मजल मारली, लंडनपर्यंत. आशीर्वाद तर आहेतच. Well done.
Lakshmi रोडच्या गल्ल्या माहिती असतात, तसं त्या साहेबांना नॉर्थ ईस्ट हा पूर्ण पाठ आहे. म्हणजे तिथे एखाद्या माणसाला पान कुठे मिळतं हे माहिती नसेल की याला फोन जातो.
अशा माणसाने एक स्वप्न बघितलं की साता समुद्रापार तीच बाईक घेऊन जायचं. किती किलोमीटर असतील, किती देश पालथे घालावे लागतील, अडचणी काय येतील, लोक कोऑपरेट करतील का नाही, राहायला काय मिळेल का, एक प्रश्न खूप दुय्यम होते त्याच्या दृष्टीने. आणि हे सगळं करून मी मगाशी म्हटलं तसं सेफ्टी हा अटमोस्ट इश्यू त्यांनी किंवा अटमोस्ट कन्सर्न त्यांनी डोक्यामध्ये ठेवला आणि आज तो आपल्या पुण्यामध्ये आलेला आहे, महाराष्ट्रात परत आलेला आहे. याच्या पुढच्या कार्यक्रमाचं स्वरूप आपण असं ठेवूया की मी आत्ता 7:15 वाजलेले आहेत, 8 वाजेपर्यंत मी योगेशला त्याला जे काही बोलायचं आहे, जे काही व्यक्त व्हायचं आहे त्याच्यासाठी आपण त्याला वेळ देऊया. आणि 8 ते 8:45 हे पूर्णपणे तुमच्यातला आणि त्याच्यातला संवाद असेल. तुम्हाला जे प्रश्न असतील त्याच्याकडनं जी उत्तरं हवी असतील ती तुम्ही त्याला विचारू शकता. मी जसं म्हणलं तसं पुणे Bhatkanti Katta आहेच आहे, पण आत्ता जी लोकं जमलेली आहेत त्यांचं काही मिस होऊ नये म्हणून हा प्रयत्न आहे. तर अधिक वेळ न घालवता योगेश, मी आता तुझ्या हातात माईक देतो. एक थोडीशी योगेशची बॅकग्राऊंड सांगायची म्हणजे कराडजवळचं करांडेवाडी हे त्याचं गाव, शेतकरी त्याला म्हणजे शेतकरी फॅमिलीची त्याला बॅकग्राऊंड आहे. आणि हे सगळं असताना त्यांनी हे स्वप्न साकार केलेलं आहे. फंड रेझिंग कसं केलं वगैरे वगैरे ते सगळं आपण त्याच्याकडनं थोडंसं ऐकणारच आहोत. तर आता नाव ओव्हर टू योगेश.
सप्रेम नमस्कार, सप्रेम जय शिवराय. <laughs> तो कैसे है आप लोग? ओके. तर थोडंसं आतमध्ये जागा दिली तर बरं होईल. इथे बसा, उभे राहू नका, बसून आनंद घ्या. शिवम पुढे. माझं नाव योगेश आलेकरी. ओंकार सरांनी ओळख करून दिलीच, हा भाऊ आहे माझा. तर एक काही वर्षापूर्वी एक स्वप्न पाहिलं होतं मी, मुंबई लंडन मुंबई. आता ते कसं जायचं, कुठं ट्रिगर पॉईंट, सर्वांचा तेच प्रश्न की इन्स्पिरेशन कुठून आलं, तो ट्रिगर पॉईंट काय होता. तर तो होता एका बॉर्डरवरचा. मला बॉर्डरवरती बाईक घेऊन जाऊ दिलं नव्हतं. तर तिथून मी आणखी 1000 किलोमीटर दुसऱ्या बॉर्डरला गेलो, अगदी भूतान देशाला वळसा घालून. तिथंही मला पुन्हा बाईक घेऊन जाऊ दिलं नाही सुरक्षेच्या कारणास्तव, ती माझी सुरक्षा होती. तर त्यामुळे तिथं आज ठरवलं की आपल्याला एक टशन असते, तर मला बॉर्डरपर्यंत जाता नाही आलं, आता मी बॉर्डर पार करून पलीकडे जाणार. तर इथून हा स्पार्क उडलेला. आणि त्यानंतर मी अभ्यासाला लागलो. अभ्यास करता करता सरांचं एक पुस्तक माझ्या वाचनात आलं. रात्रभर पुस्तक वाचलं, सकाळी सरांना फोन केला. आयुष्यात पहिलं PDF पुस्तक खरेदी केलेलं. PDF या गोष्टीसाठी पैसे देणे हे मला न पटणारी गोष्ट होती, पण ते लॉग इन होत नव्हतं, त्यासाठी काही पैसे भरायचे होते bookganga.comवरती. तर पहिलं आयुष्यातलं PDF पुस्तक खरेदी केलं, वाचलं. सकाळी सरांना फोन केला, त्यांच्या घरी गेलो, त्यांना विचारलं, मार्गदर्शन त्यांचं घेतलं आणि तिथून मी जगातल्या वेगवेगळ्या देशाचा अभ्यास वगैरे केला आणि प्रवास म्हणजे प्रिपरेशनला सुरू झाले. तर मधल्या काळामध्ये 3-4 वर्ष गेली, कोविड वगैरे वगैरे सर्व ते झालं सर्व.
आणि या प्लॅनमध्ये माझं म्यानमार देशाचे माझ्यावरती खूप मोठे उपकार आहेत, एका देशाचे माझ्यावरती उपकार आहेत. तुम्हाला ऐकल्यानंतर प्रश्न पडला असेल की असं कसं, तर त्याची छोटी गोष्ट सांगतो. माझ्या डोक्यात होतं की मुंबई लंडन मुंबई हा खूप मोठा प्रवास आहे, खूप खर्चिक विषय आहे आणि खूप वेळेचा आहे. तर याच्यासाठी थोडं वेळ, आणखी वेळ घेऊया आपण, आणखी 4-5 वर्ष थांबूया, त्याच्या आधी मुंबई ते सिंगापूर हा प्रयोग करूया. तर त्यासाठी मी मुंबई टू सिंगापूर प्रयोग करण्यासाठी सर्व कार्यक्रम झाला माझा. माझे थोडंसं असं कार्यक्रम वगैरे असे शब्द येतील, सांभाळून घ्या <laughs> बोलण्याच्या ओघामध्ये. तर कार्यक्रम म्हणजे प्रिपरेशन, हां मराठीमध्ये. <laughs> तर त्यानंतर म्यानमारमध्ये एस्कॉटची सिस्टम आहे, तिथं आपण सेल्फ ड्राईव्ह करू शकत नाही. मी एजंटला फोन केला की तुमची बॉर्डर कधी ओपन होणार, आपल्याला सुरू करायचा आहे कार्यक्रम प्रिपरेशन. आणि <laughs> तो बोलला 1 महिन्यानं ओपन होईल. मी 1 महिने 2 महिने वाट पाहिली, बॉर्डर ओपन होत नव्हती. अगेन पुन्हा टशन की हे होत नाही तर आता काहीतरी मोठं केलं पाहिजे. तर पुढे जो प्लॅन होता मुंबई लंडन तो घेतला. माझा अभ्यास तर ऑलरेडी सर्व प्लॅनवरती होता, मुंबई टू सिंगापूर असेल, मुंबई टू लंडन असेल. मग वेळ कमी असल्यामुळे मी थोडा धावता आढावा घेतोय आपल्या प्लॅनबद्दलचा. आणि ऑक्टोबर 2022ला मी डॉक्युमेंटची तयारी सुरू केली. त्यावेळी मी यासारख्या माणसांकडे गेलो तर त्यांनी मला सांगितलं की हा तू करू शकतो, हे सर्व काय असेल ते. पण काही मी फंडिंगसाठी काही कंपन्यांकडे गेलो, त्यांचे उत्तर तुम्ही ऐकलं तर हसू येईल. तर काही एका व्यक्तीने मला विचारलं तुला लंडन कुठे माहिती नाही, तू एकदा नकाशा बघ, तिथे कळेल, मग तूही सोडून देशील ना. मी म्हटलं ओके, जाऊन बघतो. मी जाऊन बघितलं आणि पुन्हा त्यांच्याकडे गेलो नाही. काहींचं म्हणणं होतं की तू गेलास तर मागे येण्याची गॅरंटी नाही, त्यामुळे आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, सुरक्षेचं काय. काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही पाठीमागे एक बॅकअप व्हेकल ठेवा, त्याच्यामध्ये 4 सुरक्षेची व्यवस्था सर्व करा आणि त्यानंतर आम्ही तुम्हाला देतो. मी बोललो किती देणार, ते बोलले 5 ते 10 लाख रुपये. म्हटलं ती बॅकअप व्हेकल घेण्यासाठी मला 1 करोडचा खर्च येणार आहे, तुम्ही 1 करोड 5 लाख रुपये देणार असेल तर मी हे सर्व करतो. तर तेही कॅन्सल झाला. तर सर्व ह्याच्यामध्ये राईडमध्ये सर्वांचा प्रश्न होता, प्रचंड प्रश्न होते पैशाचं काय. तर या इथे बसणारे बरेचसे माझे स्पॉन्सर्स आहेत, यासाठी एकाच ब्रँडनं स्पॉन्सर केलेला आहे, तो ब्रँड, तो स्पॉन्सरशिपचा ब्रँड म्हणजे मित्रप्रेम. तर या याच्यामध्ये 3 आकडी असेल, 5 आकडी असेल, 2 आकडी असेल, तर असे काही म्हणजे मी कोणाला आव्हान वगैरे काही केलं नव्हतं. मी प्रवासाला निघालो आहे, मला पैशाची गरज पडू शकते म्हणून माझा पाठीमागे एक मित्र बसलेला आहे, त्याची मार्च महिन्याची पूर्ण सॅलरी आली होती काहीतरी. लंडनला गेली, ती चायना मार्गे गेली, रशिया मार्गे गेली, म्यानमार, लाओस, चायना, मंगोलिया, रशिया नंतर. तर अशा प्रकारे बरेच लोक गेलेले, जे तुम्ही प्लॅन बघितले असतील, 4 व्हीलर असेल, 2 व्हीलर वगैरे असेल, काही ग्रुपमधून गेले. तर मिडल ईस्ट मार्गे जाणारा मी तिसरा आहे. याच्या आधी 2007 साली विशाखापट्टणमचा एक व्यक्ती गेला होता मिडल ईस्ट मार्गे, इराण, टर्की वगैरे करून. त्याच्या आधी प्रवीण सर गेले होते, ते 77 साली ते ग्रुपमधून गेले होते. आणि त्यानंतर 13 साली आणखी एक कर्नाटकचा व्यक्ती गेला होता 2013, आणि 23 नंतर मी. तर असा तिसरा सोलो मिडल ईस्ट आणि सोलो रिटर्न येणारा. लंडनपर्यंत सर्वच गेले होते. परतीच्या प्रवासामध्ये मला असं वाटलं, ते सांगेनच मी नंतर, की रिटर्न जावं. तर मी नंतर आलो. तर हे का असं होतं, हे नंबर इतके छोटे का आहेत? या प्लॅनेटवरती सर्वात पॉप्युलेटेड कंट्री आपली आहे आणि त्याच्यामध्ये नंबर हे 2 डिजिट, 3 डिजिट, 3 डिजिटही नंबर नाही आहेत. अगदी 15 ते 20 लोक हे करून आले असतील, हो ना सर?
पण 15 ते 20 लोक हे असा प्रयोग मुंबईवरून लंडनला जाणारे खूप कमी लोक आहेत. तर याचं कारण असं आहे की आपल्या बॉर्डर सर्व क्लोज आहेत आणि भारत ही कार्नेट कंट्री आहे. कार्नेट कंट्री म्हणजे बाईकचा पासपोर्ट लागतो, त्याची प्रचंड प्रमाणात खर्च असतो. तो आपल्या बाईकचं जी किंमत आहे त्याच्या 200% डिपॉझिट द्यायचं, त्याच्यानंतर लाखो रुपयाची फी द्यायची, त्यानंतर ती परवानगी मिळते आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न की गाडी कुठेतरी विमानात किंवा शिपमध्ये हे करून दुसऱ्या कंट्रीत न्यावी लागते. प्रचंड अडचणी होत्या. मी 1 मेला निघणार होतो, पण इतकी अडचणी आल्या मी 4 ऑगस्टला निघालो, जो की माझा रिटर्नचा प्लॅन होता 10 ऑगस्टला भारतात परत येणे, मुंबई लंडन करून फ्लाय करून रिटर्न येणे असा प्लॅन होता. मी 4 ऑगस्टला निघालो, पाऊस होता, निसर्गाची मला साथ मिळाली. यावर्षी सर्व पृथ्वीवरती पाऊस 1 महिना डिले झालेला आहे. तुम्ही बातम्या वाचल्या असतील की सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा युरोपमध्ये पाऊस नव्हता. अगदी ऑक्टोबरचे 15 आलं तरी ऑटोम आला नव्हता. मी जेव्हा ऑस्ट्रिया सोडून बल्गेरियामध्ये आलो तेव्हा ऑस्ट्रियामध्ये ऑटोम सीझन सुरू झाला होता, ऑटोम एंड झाला होता आणि स्नोफॉल सुरू व्हायला लागली होती. मी टर्की सोडून जॉर्जियामध्ये आलो तेव्हा टर्कीचं टेम्परेचर डाऊन झालं होतं. म्हणजे कोणीतरी म्हटलेलं नाही ती मेहनत काहीतरी आहे ना, ती का पुरी कायनात काम लग जाती है. तर कदाचित निसर्गसुद्धा वाट बघत होता की हा देश पार करेल, त्यानंतर आपण आपल्या कामाला लागू. तर अशी ही जर्नी आहे. तर याच्यासाठी मेहनत एवढी केली होती मी, एका सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातला व्यक्ती मी, अगदी 5 वर्षापूर्वी ट्रेकला जाताना मी शूजसुद्धा एकमेकाचे शेअर करत होतो की तू नसशील जाणार तर तुझा शूज मला दे, मी ट्रेकला चाललोय. अशा परिस्थिती आमची ट्रेकची होती. तर माझे मित्र इथं बसलेले आहेत असे, ते सर्व बघणार आहे. तर त्यामुळं हा खूप मोठा माझ्यासाठी पल्ला होता, पण ध्येय होतं की हे करायचं, त्यासाठी काहीही करावं लागेल, किती मेहनत करावी लागेल वगैरे वगैरे कार्यक्रम. तर तो केला. मी प्रवासाला लागलो, इराणमध्ये गेलो, इराणनंतर पुन्हा टर्की, टर्कीनंतर ग्रीसमध्ये गेलो. पहिली माझी बॉर्डर क्रॉस, पहिलं युरोपियन कंट्री ग्रीस होती. त्यानंतर ग्रीसनंतर नॉर्थ मॅसेडोनिया, जे सिकंदरचं गाव आहे, सिकंदर the great, ज्याला असं वाटलं की आपण जंग जिंकलं, पण तो भारताच्या बॉर्डरवरून रिटर्न गेला आणि बॉबिलॉनमध्ये त्याचं देहांत झाला. तर त्याचं गाव नॉर्थ मॅसेडोनिया, त्या गावात, त्या राज्यात गेलो, देशात गेलो. त्याच्या पुढे गेल्यानंतर ऑगस्ट महिन्याचा एंड सुरू होता आणि मी ठरवलं की आता इथून लंडन खूप जवळ आहे, मी जर या वेगात प्रवास केला म्हणजे दिवस रात्र, मी दिवस रात्र म्हणजे रात्रीच्या 12 ते 11 वाजेपर्यंत मी गाडी चालवत होतो. दिवसा पूर्ण साईट सीइंग असेल ते करून घेणे, एकदा अंधार पडला की पुन्हा 300 किलोमीटर राईड करणे 11 ते 12 वाजेपर्यंत, कारण युरोप खूप मोठा आहे, विजा लिमिटेड होतं, माझ्याकडे दिवस कमी होते. तर त्यासाठी मी खूप वेगात प्रवास करत होतो. हे कंटाळा वगैरे असले प्रकार काही माझ्याकडे नव्हते, मी ते सर्व मुंबईत सोडून गेलो होतो, त्यामुळे त्याचा प्रश्नच नव्हता. तर असं कळलं की या वेगात जर गेलो तर अगदी 15 ते 20 दिवसात मी लंडनला पोहोचेन आणि हे जे काही मजा सुरू आहे, हे जे काही आपल्या आयुष्यातले गोल्डन डेज आहेत, हे इतक्या लवकर संपवायला नकोत. त्यामुळे मी एक क्रांतिकारी निर्णय घेतला की ही राईड लंडनला न संपता ही राईड मुंबईला संपेल. तर त्यावेळी मी 2 प्लॅन बनवले होते. एक होता टर्कीमध्ये, म्हणजे परतीचा प्रवास सांगतो, माझा हा प्रवास पूर्णही झाला नव्हता.
तर मी युरोपमध्येच कुठल्या तरी रस्त्यात होतो आणि एक दिवस मी पूर्ण दिवस राईड करता करता डोक्यात तोच विचार होता की रिटर्नचा मार्ग कोणता. जगाचा भूगोलाचा एवढा अभ्यास होता माझा, मी काय पाठ थोपटून घेतो हा विषय नाही आहे, पण मी असं समोर डोळ्यापुढं गाडी चालू आहे माझ्या आणि माझ्या मॅप रन होत होता की मी या देशातून या देशात जाऊ शकतो, इथून तिथे तिथे. तर रिटर्नसाठी मी डिसाईड केलं होतं Turkey, Egypt, Jordan, Israel, Saudi Arabia, Qatar, Bahrain, Oman, Saudi, नंतर दुबई आणि फ्लाय टू इंडिया असा प्लॅन होता माझा. आणि याच्यासाठी एक बॅकअप प्लॅन होता, जर इकडे काय मिसहॅप झालंच तर माझा बॅकअप प्लॅन होता टर्कीनंतर जे दक्षिणेला जाणार होतो इजिप्तकडे, तर ते न जाता मी उत्तरेला जॉर्जियाकडे जाईल. जॉर्जिया, अझरबैजान, आर्मेनिया, इराण, नंतर पर्शियन गल्फ आणि दुबई आणि फ्लाय, हा प्लॅन होता. मी प्रवासाला लागलो, लंडनला गेलो. लंडनला खूप छान welcome झालं. या मधल्या काळामध्ये खूप छान एक्सपिरियन्स आले. डगलस एअरबेस नावाचं एक ठिकाण आहे, तिथे एक असं एअरपोर्ट होतं जे नाटो आणि युगोस्लाविया जेव्हा सर गेले होते तेव्हा युगोस्लाविया नावाचा एक मोठा देश होता, त्याचे 6 तुकडे झाले आणि आता खूप साऱ्या कंट्रीज झाले. तर ते तुकडे होताना जे युद्ध झालं होतं नाटोचं आणि युगोस्लाविया आर्मीचं, तर त्याच्यासाठी त्यांनी डोंगराच्या पोटामध्ये एअरपोर्ट बनवलं होतं, एअरबेस, म्हणजे टनेलमधून फ्लाईट बाहेर यायचं, रनवे पूर्णपणे टनेलमध्ये होता. तर तो जसा डोंगराच्या बाहेर यायचा तो टेकऑफ करायचं, त्यामुळे त्यांना त्या एअरबेसचा खूप फायदा झाला होता. फ्लाईट लँड झालं की काही सेकंदात ती गायब व्हायचं. असे खूप सारे रनवेज होते अंडरग्राऊंड. डगलस एअरबेस तुम्ही गुगलवरती केलं तर अधिक interesting माहिती मिळेल. तर मला तिथं जायचं होतं. अतिशय जंगलामधली ती जागा होती, मी चुकलो होतो, पण त्याचा पण काही व्हिडिओ इंस्टाग्रामवरती मिळतील, मी टाकले होते. तिथे गेलो, खूप छान वाटलं. ती एक ऐतिहासिक जागा. तिथे बरेच युरोपियन लोकांचं पण हेच म्हणणं होतं की ही पहिला माणूस आम्ही या जागेवरती बघितला भारतीय, आणि हीच ती पहिलीच गाडी आहे जी इथं पोहोचली. तर माझ्या गाडीचा बऱ्याच ठिकाणी हाच मान आहे की ही पहिली भारतीय गाडी या लोकेशनला पोहोचली. अगदी बुर्ज खलिफाच्या समोर पार्किंगमध्ये उभे राहून, म्हणजे आजपर्यंतचे तुम्ही फोटो पाहिले असतील कोणत्या मोटरसायकलचे, खूपच कमी असतील, ते दुरून कुठून तरी व्ह्यू असतो, मॉल असेल वगैरे, आणि माझी गाडी प्रॉपर पायथ्याला होती बुर्ज खलिफाच्या बेस कॅम्पला. आणि <laughs> जर ती बिल्डिंगच एवढी मोठी आहे तर त्याला बेस विलेज म्हणू शकतो आपण पार्किंगला. <laughs> तर ते बेस विलेजमध्ये गाडी उभी करून मी तो फोटो एक सुंदर काढला होता. तर त्याच्यासाठी होते बरीच मोठी घटना होती. हर्षवर्धन पण त्याच्यामध्ये कोणतं मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं त्या फोटोसाठी. तर असे आयफेल टॉवर असेल किंवा बऱ्याच गोष्टी होत्या. आणखी एक, आता मी विस्कटलेला प्रवास थोडासा काहीतरी पॉईंट उचलून तुमच्या पुढं सादर करतोय, कारण कुठून सुरू करावं, कुठं संपवावं, काही उचलावं, काही सोडावं, ह्याचं मला पूर्ण गोंधळ उडालेला आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि प्रवास खूप मोठा आहे. आज 135वा दिवस आहे, उद्या 136वा असेल आणि ही जर्नी उद्या संपेल. तर 136 दिवसामध्ये प्रचंड गोष्टी घडलेल्या आहेत. प्रत्येक रेस्टॉरंटची गोष्ट आहे, प्रत्येक नाईट स्टेची एक गोष्ट आहे, प्रत्येक बॉर्डर क्रॉसिंगच्या स्टोरीज आहेत, प्रत्येक दिवसाचे अनुभव आहेत. मी अगदी रेस्ट करायला बसलो एकदा तरी मला बाजूला बंदुकीची गोळी सापडली. म्हणजे अगदी रेस्ट करायला 10 मिनटं घेतली तर त्याचीही नवीन गोष्ट माझ्या आयुष्यात घडलेली आहे. तर इतका हा प्रचंड प्रवास आहे. त्या गोळीनं बरेच कांड केले, जर काही फॉलोअर्स इंस्टाग्रामचे असतील तर ते सांगेनच मी.
तर काही अनुभव होते. मी पोचलो लंडनला आणि माझं पहिलं लंडनला गेल्यानंतर लोकांची इच्छा असते काय ते बकिंगहॅम पॅलेस असेल, राजवाडे असतील, काही असेल, ते टावर ब्रिज वगैरे असेल, ते सर्व होतंच. पण त्याच्यासोबत आणखी एक ठिकाण होतं की हे ऑन वे, जगातलं पहिलं पुस्तकांचं गाव, त्या गावाला मला भेट द्यायची होती. माझं स्वप्न होतं त्या गावाला भेट देणे, पण मी कष्टच एवढं केलं की मी बाईक घेऊन त्या गावात गेलो. ते आणखी आनंद माझा दोघींनीच झाला की यार हे स्वप्न होतं पण मोटरसायकल घेऊन आपण त्या गावात आलो. तर त्याच्यामागे 2017 साली सरांचं एक व्याख्यान मी ऐकलं होतं. त्यांनी भिलार भारतातलं पहिलं गाव हे सर्वांना माहिती आहे, त्याच्यासोबतच त्यांनी उल्लेख केला होता हे ऑन वे हे जगातलं पहिलं पुस्तकाचं गाव आहे. मी ताबडतोब नोट करून घेतलं आणि अशा एक एक लाईनमुळे, एक एक नोटमुळेच ह्या प्रवासाचा काय बोलतात तो पायाभरणी झाली असेल किंवा प्रिपरेशन झाली असेल. ती एक नोट मी नोट करून घेतली होती हे ऑन वे. तर माझं टार्गेट ते होतं वेल्सला जाणे. आणि त्याच्यासोबत आणखी डंकीर्क नावाचा किनारा आहे, डंकिर्क कुणी ऐकलं असेल, डंकिर्क 3.5 लाख सैनिकांचं तिथून रेस्क्यू झालं होतं आणि त्या विन्स्टन चर्चिल आणि त्या गोष्टीला मिरॅकल बोललं होतं. तर म्हटलं चला हा मिरॅकल नावाचं ठिकाण ज्या ठिकाणी घडलेलं आहे तर किनारा तर कसा आहे पाहूया. तर जसं मी फ्रान्समध्ये आलो परतीच्या प्रवासामध्ये 27 कंट्री झालेले आहेत, त्यातल्या 4 कंट्री रिपीट पण झालेले आहेत. त्याच्यामध्ये त्यातले रिपीटवाली कंट्री म्हणजे फ्रान्स होती. पुन्हा फ्रान्समध्ये उतरलो, डंकिर्कला गेलो, तो किनारा पाहिला, जे काय मी अभ्यास केला होतं, वाचलं होतं ते किनारा, ते बघून काही काय म्हणतात स्थान महात्म्य जे असतं ते त्या जागेवरती जाऊनच आपल्याला ते अनुभवता येतं. वाचल्यानंतर मजा येतेच, पण जेव्हा आपण त्या जागेवरती उभा राहतो आणि आठवतो की अरे इथेच गेलो होतं, हाच तो किनारा, इथून सैनिकांचं एक्झिबिशन झालं होतं, तर तो आनंद मी घेतला. तिथून परतीच्या प्रवासाला लागलो. विंटर होता, मला सर्व परतीचा प्रवास हा खूप क्रांतिकारी डिसिजन होता, कारण माझ्याकडे शेंगेनचा एकच विजा होता, असं काही 2 विजा नव्हता. तर ते दिवस मॅनेज करायचे होते, दिवस रात्र गाडी चालवायची होती, आपले काही ठिकाण आहे तीही मिस करायची नव्हती. तर हे एवढी तारेवरची कसरत आणि एकटाच होतो, बाईक होती त्याचंही बघायचं होतं, बाईकचे प्रॉब्लेम्स काही सुरू झाले होते. हे करता करता मी युरोपमधून बाहेर पडलो. खूप मोठा विषय, पण मी बाहेर पडलो, एका लाईनीत संपवला. आफ्रिकामध्ये सॉरी जर्मनीमध्ये होतो, खूप छान अनुभव आला. आणि एकदा माझी बाईकचं क्लच वायर तुटली होती, तर ती तुम्ही पाहिलं असेल तर ती जी एक छोटी गोष्ट मी केली होती की एक्स्ट्रा क्लच वायर फिट करून ऑलरेडी तिथे ठेवणे. तर हा माझ्या सर्वांना रायडर मित्रांना संदेश आहे की ते एक्स्ट्रावाली बाईक जी वायर आहे ती लावून ठेवा तुम्ही, अशा वेळी प्रॉब्लेम होऊ शकतो. तिथे थंडी खूप होती, वारा सुटला होता, टेम्परेचर 6 होतं, अगदी ग्लोव्ज काढला की हाताचे थरथर कापत होते. या ठिकाणामध्ये अशा वेळी जर मला ती माझ्या बॅगेतली काढून जर तिथं लावायची असते तर माझी मध्यरात्र तिथं गेली असती आणि प्रचंड त्रास झाला असता. त्या थंडीमध्ये सुद्धा मला घाम फुटला असता. तर ती एक सोपी गोष्ट, प्रिपरेशनचा एक छोटासा भाग ते केला.